यार, काही दिवसांपूर्वी मी टर्म insurance स्कॅमचा व्हिडिओ टाकला होता. त्यात सांगितलं होतं की कसं टर्म insurance क्लेम करताना insurance कंपनीजने आम्हाला त्रास दिला आणि कंपन्या कोणकोणत्या पद्धतीने क्लेम्स डिले करतात. आता यार, ती टर्म insurance ची व्हिडिओ होती, तर ऑब्व्हियसली ज्यांच्यासाठी आपण हे सर्व क्लेम्स करत होतो, they couldn't make it and unfortunately passed away. But before that त्यांच्या अनेकदा हॉस्पिटलायझेशन झाल्या होत्या in the past 1-2 years. त्यातही ऑब्व्हियसली आम्ही मल्टिपल क्लेम्स घेतले होते, but those claims were not smooth enough. So या व्हिडिओमध्ये मी माझा पूर्ण अनुभव शेअर करणार आहे आणि सांगणार आहे की हेल्थ insurance मध्ये कंपनीज क्लेममध्ये कशा त्रास देतात आणि तुम्ही कोणकोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. सो आपण 6 hidden traps in health insurance जे कंपनीज आणि एजंट्स दोघेही तुमच्यापासून लपवत आहेत, ते आपण शोधून काढणार आहोत. हे बहुतेक त्या गोष्टी आहेत ज्या पॉलिसीच्या फाईन प्रिंट्समध्ये लिहिलेल्या असतात, पण ऑब्व्हियसली तुम्हाला कोणी सांगत नाही. आता व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी I would like to thank Ditto Insurance for going out of their way and helping us with claims multiple times. म्हणजे त्यांनी बऱ्याच वेळा आम्हाला हेल्प केलं insurance मध्ये, insurance क्लेम्समध्ये, पॉलिसीजमध्ये आणि जे पॉलिसीज जे आम्ही त्यांच्याकडून सुद्धा घेतले नाही आहेत, बट तरीही त्याच्यावर मी तुम्हाला नंतर सांगेन. चला, आता पाहूया त्या 6 गोष्टी ज्यांच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. सर्वात पहिला check, approving only partial claim. यार, जर तुमच्यातील कोणीतरी हेल्थ insurance चा क्लेम केला असेल, I am quite sure तुमचं 100% बिल कधी अप्रूव्ह झालं नसेल. बहुतेक वेळा तुमचा 60 ते 80% बिल अप्रूव्ह झाला असेल. कंपनी असं का करतात? कारण जर त्यांनी तुमचा फुल क्लेम रिजेक्ट केला तर तुम्ही सोशल मीडियावर जाऊन हंगामा कराल, कंपनीबद्दल वाईट बोलाल. बट जर त्यांनी काही क्लेम पास केला तर तुम्हाला वाटेल, चला काही पैसे तरी आले, फुल तर नाही बट ठीक आहे, थोडेफार तरी आले. If you ask me, not approving 100% claim हा insurance कंपनीचा सर्वात मोठा स्कॅम आहे. त्या असं यासाठी करतात की जर फुल रिजेक्ट केला तर त्यांचा क्लेम सेटलमेंट रेशिओ खराब दिसेल. हा रेशिओ खराब झाला तर लोक त्यांची पॉलिसी घेणं बंद करतील. आणि पार्शियल रिजेक्शनसाठी कंपनीजकडे खूप कारणं असतात. मी त्यापैकी 2 कारणं तुम्हाला सांगते. सर्वात पहिला म्हणजे reasonable and customary charges, RNC. Insurance company म्हणते की तुमचं बिल रिझनेबल नाही आणि 5 लाखांमधून फक्त 3 लाख अप्रूव्ह करतो. ते म्हणतील की ही ट्रीटमेंट 3 लाखांपेक्षा जास्तची असू नये म्हणून आम्ही तितकंच अप्रूव्ह करतो. स्कॅम इथे आहे. या चार्जेसवर तुमचा काहीही कंट्रोल नसतो. चार्जेस हॉस्पिटलने सेट केलेले असतात, ज्यासाठी insurance कंपनी आधीच पैसे देण्यास तयार असते. सो त्या बेसिसवरती रिजेक्ट करणं झिरो सेन्स बनतं. म्हणूनच असा insurance घ्या ज्याचा क्लेम सेटलमेंट रेशिओ चांगला असण्याबरोबर अमाऊंट सेटलमेंट रेशिओ देखील चांगला असतो. A company with good amount settlement ratio gives a signal की कंपनी रॅन्डम रिझन्समुळे क्लेम्स रिजेक्ट करत नाही. आता दुसरा सर्वात common reason for partial claim आहे डिडक्शन फॉर कन्झ्युमेबल्स. कन्झ्युमेबल्स म्हणजे काय? Gloves, mask, syringes, aprons etcetera. हे मिळून फायनल बिलचं अप्रॉक्सिमेट 10 ते 20% होतं आणि खूप चान्सेस आहेत की तुमच्या पॉलिसीमध्ये कन्झ्युमेबल्स कव्हर नसतील. म्हणून तुम्हाला स्वतःच ह्याचं लक्ष ठेवावं लागतं की तुमच्या पॉलिसीमध्ये कन्झ्युमेबल्स कव्हर्ड आहेत की नाही. अगेन, मी 2 कॉमन रिझन सांगितले, अशी किमान 15 कारणं अजून असतात. आता दुसरा check, Room rent scam. I am sure याबद्दल तुम्ही व्हिडिओज पाहिले असतील, वाचलं असेल, पण तुम्ही जे विचार करत आहात त्याहून हा स्कॅम खूपच जास्त सोफेस्टिकेटेड आहे. रूम रेंट लिमिट बद्दल तुमच्यातील बऱ्याच लोकांना माहीत असेलच. उदाहरण, समजा तुमचा हॉस्पिटल बिल आहे 5 लाख रुपये आणि त्यात पर डे रूम रेंट असेल 10,000 रुपये, पण तुमच्या पॉलिसीमध्ये रूम रेंट लिमिट 5,000 रुपये असेल, तर कारण रूम रेंट लिमिट ऍक्च्युअलच्या फक्त 50%, तुम्हाला एकूण बिलचं फक्त 50% अमाऊंट मिळेल. ऍक्च्युअल कॅल्क्युलेशन हे यापेक्षाही थोडं कॉम्प्लिकेटेड असतं. हे मी ओव्हरव्ह्यू दिलाय तुम्हाला आणि मला खात्री आहे की हे कॅल्क्युलेशन तुम्ही आधीही पाहिले असतील. बट खरं तर ही रूम रेंट लिमिट खूप प्रकारच्या रेस्ट्रिक्शन्स घेऊन येते. सर्वात पहिली रेस्ट्रिक्शन आहे रूम टाईप वरती. खूप पॉलिसीजमध्ये क्लिअरली लिहिलेलं असतं की तुम्ही फक्त शेअरिंग रूम किंवा सिंगल रूम घेऊ शकता ट्रीटमेंटसाठी. तर जर तुम्ही चुकूनही डिलक्स रूम घेतला, तुमचं डिडक्शन लगेच होईल. सेकंड, रूम रेंट लिमिट बऱ्याच वेळा आयसीयूच्या रूम्सवरही ऍप्लिकेबल असतात. आता यात इश्यू असा झालाय ना की तुम्ही रूम रेंट तर अजूनही चेक कराल, पण तुम्ही कधीही आयसीयूचं रूम रेंट चेक करणार नाही, म्हणजे इतकं कोण करतं. तर यार इथेही जर उदाहरणार्थ आयसीयू रूम रेंटची लिमिट 10,000 असेल आणि ऍक्च्युअल रूम रेंट 20,000 असेल, जे आयसीयू साठी खूपच नॉमिनल चार्जेस आहेत, तर आयसीयू संबंधित जितकं खर्च आहे त्याचं अर्धच तुम्हाला मिळेल. म्हणूनच ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की पॉलिसी घ्या ज्यात नो रूम रेंट लिमिट आहे, कोणत्याही प्रकारच्या न अमाऊंटवर, न टाईप ऑफ रूमवर अशी. आता check number 3, disease wise sub limit. बहुतेक पॉलिसीजमध्ये अनेक डिझिजेससाठी सब लिमिट असते. म्हणजे असं होऊ शकतं की तुमची पॉलिसी 20 लाखांची असली, पण काही स्पेसिफिक डिझिजेससाठी फक्त 2 लाखच कव्हर मिळेल. Let me show you an example. ह्या लिमिट्स मी एका ऍक्च्युअल पॉलिसीमधून घेतल्यात वर्सेस त्यांच्या नॉर्मल हॉस्पिटल कॉस्ट. खूप केसेसमध्ये insurance कंपनीज डिझिजेसची एक लांबलचक लिस्ट देतात आणि फक्त इतकंच सांगतात की यापैकी कोणत्याही डिझिजेसला इंडिव्हिज्युअली पॉलिसी सम इन्शुअर्डच्या 10% पेक्षा जास्त कव्हर मिळणार नाही. सो जर तुमची पॉलिसी 20 लाखांची असेल तर स्पेसिफिक डिझीजसाठी 2 लाखांपेक्षा जास्त कव्हर मिळणार नाही. आता यार पॉलिसी घेताना कोणाला हे थोडंच माहिती असतं की कव्हर कुठे कामी येईल, कोणत्या डिझीजसाठी, पण ऑब्व्हियसली हे सगळं फाईन प्रिंटमध्ये गाडलेलं असतं, म्हणून आपण इतकं नाही पाहू शकत. पण आयडियली तुमच्या पॉलिसीमध्ये कुठल्याही डिझीज वाईज सब लिमिट्स नसाव्यात is what I feel. आता चौथा check, the hidden co pay scam. यार मला खात्री आहे को पे बद्दल बहुतांश लोकांना माहित असेल. उदाहरण, 20% कोपे म्हणजे फायनल बिलचं 20% तुम्ही स्वतःच्या खिशातून भरणार. मोस्ट ऑफ the लोक कोपे असलेली पॉलिसी घेत नाहीत, पण जे बहुतांश लोक चुकवतात ते म्हणजे खालील दोन वेगवेगळे प्रकारचे हिडन कोपे. एक म्हणजे झोनल कोपे. जर तुम्ही टायर 2 सिटीमध्ये राहत असाल आणि ट्रीटमेंट टायर 1 सिटीमध्ये करून घेत असाल तर तुम्हाला फायनल बिलचं 20% तुमच्या खिशातून भरावं लागू शकतं. दुसरं, एज बेस्ड को पेमेंट.
खूप पॉलिसीजमध्ये एज बेस्ड को पेमेंट असतो. उदाहरण, तुम्ही 65 वर्षाच्या वर गेलात की तुमच्यावर 20% को पेमेंट आपोआप लागू होईल. तुम्ही 65 वर्षांचे झाल्यावर तुमचा प्रीमियम तर वाढतोच, पण त्यावर 20% को पे अतिरिक्त लागू होतो. दुसरी गोष्ट, इंडियामध्ये प्रीमियम कुठेही सेम असेल की प्रत्येक सिटीच्या प्रमाणे प्रीमियम वेगळं असेल? In my opinion, Health Suraksha premiums will follow the city, town, tier and the pricing will be based on the location of policy. त्याच्यामध्ये तीन टायर्स आहेत. Suppose tier 1A comprising Delhi and NCR, tier 1B comprising of Mumbai including Navi Mumbai, Thane and Kalyan, Pune, Ahmedabad, Baroda आणि सुरत. सो पॉलिसी घेताना ऑब्व्हियसली याचंही खूप लक्ष ठेवायला हवं. आता यार, आतापर्यंत फक्त 4 स्कॅम्स पाहूनच तुम्हाला हे समजलं असेल की यार, insurance पॉलिसीची डॉक्युमेंट्स इतक्या डिटेलमध्ये वाचणं ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे. मी तुम्हाला 5 ते 6 पॉइंट्स व्हिडिओमध्ये सांगूनही कंपनीचं काय, त्या अजूनही 10 नवीन प्रकारचे स्कॅम्स अजून ठेवतील. कुणीतरी असं नाही का जो तुमच्यासाठी हे सगळे TNCs वाचून देईल आणि तुम्हाला insurance घेण्यात मदत करेल? ऑफकोर्स आहे ना. त्याचं नाव आहे डिट्टो insurance. डिट्टो ही झिरोधा बॅक्ड insurance कंपनी आहे. इथे तुम्हाला अगदी जेन्युइन ॲडवाइस फ्रीमध्ये मिळते. तुम्ही डिट्टो सोबत फ्री कन्सल्टेशन कॉल देखील बुक करू शकता, जिथे एक एक्सपर्ट तुम्हाला गाईड करेल की तुमच्यासाठी कोणती पॉलिसी बेस्ट राहील. आणि हो, कन्सल्टेशन कॉल फ्री आहे याचा अर्थ असा नाही की तुमच्या नंबरवरती स्पॅम मेसेजेस येत राहतील. Unlike other companies, Ditto has a spam free policy आणि त्यांना गुगल रिव्ह्यूजवर 4.9 out of 5 rating आहे. यार, एक चांगली insurance घेण्यात ते मदत करतातच, but why I am recommending them is because of their claims assistance. आता ज्या केस विषयी मी सांगत होते त्यात आमच्याकडे मल्टिपल पॉलिसीज होत्या आणि त्यापैकी फक्त एक पॉलिसी डिट्टो insurance मधून घेतली होती. ऑब्व्हियसली तिच्या क्लेम्समध्ये डिट्टोने मदत केलीच. They were literally available 24/7 to help us. पण ज्या पॉलिसीज आम्ही डिट्टो मधून घेतल्या नव्हत्या त्यातही त्यांनी तशीच समान मदत केली and that is where they won my trust. So यार, तुम्हाला जर देखील अशी कंपनी हवी असेल जी insurance घेण्यातच नाही तर त्यांच्या नंतर देखील तुमच्या सोबत राहील, you should definitely consider Ditto Insurance. Free call book करण्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये टाकली आहे, नक्की जाऊन चेक करा. चला, आता आपण नेक्स्ट चेक पाहूया. चेक नंबर 5वा, प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन कव्हर. यार, नॉर्मली कोणीही माणूस थेट हॉस्पिटल बेडवर येत नाही. आजारी पडण्याची एक पॅटर्न असते. तुम्ही आधी डॉक्टरला दाखवता, मग टेस्ट होतात, मग स्पेशलिस्टला भेटता आणि तेव्हा कंडिशन खराब होते तेव्हा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता, राईट? ही एक प्रोसेस असते. आता हे जे ऍडमिट होण्याआधीचे खर्च आणि डिस्चार्ज नंतरचे खर्च आहेत, इथे टाइम हा सर्वात मोठा शत्रू बनतो. युजली पॉलिसीज 30 दिवस प्री हॉस्पिटलायझेशन आणि 60 दिवस पोस्ट हॉस्पिटलायझेशन कव्हर करतात. पण एक सिरियस आजार जसे की हार्ट अटॅक किंवा लिव्हर इश्यू ह्यांच्या डायग्नोसिस आणि टेस्टिंगमध्ये 45 ते 60 दिवस आरामात लागतात. तुम्ही 45 दिवस आधी काही महाग डायग्नॉस्टिक टेस्ट करून घेतले, कंपनी फक्त शेवटच्या 30 दिवसांचेच टेस्टचे पैसे देईल. पहिल्या 15 दिवसांचा खर्च ज्यात सिटी स्कॅन्स आणि ॲडव्हान्स्ड चेकअप्स असतात, तो पूर्ण तुमच्या खिशातून जाईल. आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशनमध्ये तर आणखी वाईट स्थिती आहे. हार्ट सर्जरी किंवा मेजर ऍक्सिडेंट नंतर डॉक्टरला 90 दिवस किंवा 180 दिवस फिजिओथेरपी, स्पेशलिस्ट फॉलोअप्स आणि हाय एंड मेडिसिन्स द्याव्या लागतात. कंपनी फक्त 60 दिवसांचे पैसे देईल, बाकीचे 30 ते 120 दिवसांचे bills, specialist checkups, expensive medicine सगळं तुमच्या खिशातून द्यावं लागतं. म्हणूनच तुम्ही अशी पॉलिसी घ्या ज्यात 90 दिवसांचं प्री हॉस्पिटलायझेशन कव्हर, 180 दिवसांचं पोस्ट हॉस्पिटलायझेशन कव्हर आहे. आणि ट्राय टू मॅक्झिमाइज तो पोस्टवाला पार्ट जास्तीत जास्त, कारण की ते खूप जास्त महत्वाचं आहे. आता चेक नंबर 6वा, pre existing disease waiting period. यार, जर तुम्हाला कुठलीही प्री एक्झिस्टिंग डिझीज जसं की बीपी, डायबिटीज असेल तर insurance कंपनी या स्पेसिफिक डिझिजेस आणि या संबंधित डिझिजेसवर 2 ते 3 वर्षांचा वेटिंग पिरियड लावते. म्हणजे या वेळेत या स्पेसिफिक डिझिजेससाठी तुम्ही क्लेम घेऊ शकत नाही. अशा केसमध्ये तुम्ही वेटिंग पिरियड नक्कीच कमी करू शकता. इनफॅक्ट डायबिटीज किंवा प्री डायबिटीज सारख्या स्पेसिफिक केसेसमध्ये तुम्हाला अशी insurance मिळू शकते जी तुमची कंडिशन डे 1 पासून कव्हर करेल. जर नाही मिळाली तर तुम्ही स्पेसिफिक ऍड ऑन्स किंवा रायडर्स घेऊ शकता, ज्यामुळे वेटिंग पिरियड फक्त 3 वर्षापासून 2 वर्ष किंवा 3 वर्षापासून 1 वर्ष असा कमी करता येतो. थोडे एक्स्ट्रा पैसे पे करावे लागतील रायडरसाठी, but it could be completely worth it. आणि हो, हा रायडर ऑप्शनल असतो, मॅन्डेटरी नाही. But in case of any PED it is generally advisable to take it. But यार, अगेन हे सगळं करण्यासाठी तुम्हाला स्पेसिफिक पॉलिसीच्या डॉक्युमेंटेशनमध्ये खोलवर उतरावं लागतं. आणि फक्त पीईडी कव्हर नाही, आपण इथे डिस्कस केलेल्या सर्व गोष्टी पूर्णपणे तपासून घेतल्या पाहिजेत पॉलिसी घेण्यापूर्वी. बट जर तुम्हाला वाटत असेल की हे सगळं तुमच्यासाठी कोणीतरी फ्रीमध्ये करून द्यावं आणि हे सगळं खूप खूप जास्त काम आहे आणि कोणीतरी करून द्यावं जस्ट तुमच्यासाठी, तुम्ही definitely you can get in touch with Ditto Insurance. Free consultation book करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. तर माझा व्हिडिओ इथेच संपतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर तुम्ही नक्की एक छानसा कमेंट करा आणि ज्यांनाही गरज असेल हा व्हिडिओ बघण्याची, पाहण्याची, तर तुम्ही त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद.